सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सानंदाज मेकओव्हर आणि अकॅडमीने आपली नवीन शाखा सुरू केली आहे. ही अकॅडमी ब्युटी मेकअप उद्योगातील एक नवीन अध्याय ठरणार आहे. सानंदाज मेकओव्हर आणि अकॅडमीमध्ये बेसिक ते ॲडव्हान्स मेकअप आणि हेअर डिप्लोमा शिकवला जातोय. विद्यार्थ्यांना फक्त इंडियनच नाही तर आंतरराष्ट्रीय आधुनिक टेक्नॉलॉजीचं प्रशिक्षण दिलं जात आहे. याशिवाय सेल्फ मेकअप वर्कशॉप्स देखील घेण्यात येतात, ज्यामुळे प्रत्येक विद्यार्थी स्वतःसाठी आणि क्लायंटसाठी व्यावसायिक लुक तयार करू शकतो. या ठिकाणी बिजी नॉलेज, सोशल मीडियावर स्वतःला प्रेझेंट करण्याचं ज्ञान तसेच रील्स कसे तयार करावेत याचंही मार्गदर्शन दिलं जातं. यावेळी सानंदाज मेकओव्हर अकॅडमीच्या संचालिका सानंदाज बॅनर्जी यांनी अधिक माहिती दिली आहे.
Hi, this is Shananda Banerjee from Shananda's Makeover and Academy. So, मेरा न्यू ब्रांच ओपनिंग हुआ है ABP signal Nashik. सो मैं क्या सिखाती हूँ? Basic to advance makeup and hair styling, international modern technique के साथ मैं मेकअप एंड हेयर स्टाइलिंग सिखाती हूँ। स्टूडेंट को सिर्फ मेकअप नहीं, मेकअप के साथ अर्निंग, कैसे पैसा कमाएंगे, मतलब business knowledge, social media marketing, reel editing, क्योंकि आज के ज़माने में without social media knowledge makeup artist famous नहीं बन सकते। एक्चुअली विदाउट सोशल मीडिया marketing आप आगे नहीं बढ़ सकते हो। तो एक मेकअप आर्टिस्ट के लिए social media knowledge, business knowledge, कैसे पैसा अर्न करोगे, A to Z पूरा मेरा कोर्स में इंक्लूड होता है। एंड एक मेकअप आर्टिस्ट बनने के लिए, सक्सेसफुल मेकअप आर्टिस्ट बनने के लिए आप लोग मेरे पास आ सकते हो। डिटेलिंग के साथ मेरा क्लास होता है, प्रैक्टिस के लिए प्रोडक्ट भी एकेडमी से प्रोवाइड करते हैं। एंड मेरा basic to advance diploma class होते हैं, मास्टर क्लास होते हैं, प्रोफेशनल क्लास में मेरा HD, glass makeup, air brush makeup होते हैं। एंड जो हाउस वाइफ है, कॉलेज गोइंग है, ऑफिस गोइंग है, उन लोग के लिए सेल्फ मेकअप क्लासेस भी होते हैं। Not only makeup classes, makeup classes के साथ साथ ब्राइडल के लिए मेरे पास लग्जरी मेकअप पैकेजेस रहते हैं प्रीमियम प्रोडक्ट के साथ, क्योंकि प्रोडक्ट में मैं कॉम्प्रोमाइज़ नहीं करती हूँ। सो आप लोग जल्दी से जल्दी सानंदास मेकओवर एंड एकेडमी में विजिट कीजिए एंड मुझे बहुत सारे प्यार दीजिए। Thank you so much.
ब्रायडल बुकिंगसुद्धा सुरू झालेले आहेत. लग्न समारंभ सीझनमध्ये हळदी, मेहंदी ते वेडिंग डे पर्यंत खास ब्रायडल मेकअप पॅकेजेस उपलब्ध आहेत. यासाठी प्रीमियम प्रॉडक्ट्स आणि एअरब्रश मेकअप वापरले जात आहेत. प्रत्येक वधूसाठी कस्टमाइज आणि ट्रेंडिंग लुक दिला जातो, ज्यामुळे तिचा विशेष दिवस अविस्मरणीय ठरतो. आणि या अकॅडमीच्या संचालिका सानंदा बॅनर्जी या एक प्रख्यात मेकअप आर्टिस्ट असून 2004 साली त्यांना सर्वोत्कृष्ट मेकअप आर्टिस्ट पुरस्कार मिळाला आहे. त्या स्वतः प्रशिक्षण देत आहे आणि प्रत्येक ब्रायडल ट्रान्सफॉर्मेशनवर वैयक्तिक लक्ष ठेवतात. यावेळी या उद्घाटन कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांनी देखील सानंदाज मेकओव्हर आणि अकॅडमीचं कौतुक केलं आहे.
हॅलो, माझे नाव अंकिता न्याहारकर. मी वाव ग्रुपची डिरेक्टर आहे आणि आज आमच्या मैत्रिणीची इथं स्टुडिओच्या ओपनिंगसाठी आम्ही सगळे जमा झालेलो आहोत. आम्ही तिच्या नवीन स्टुडिओच्या ओपनिंगसाठी खूप शुभेच्छा देतो आणि तिचं काम आम्ही मागच्या 5 वर्षापासून बघत आलेलो आहे. तशीच ती आमची मेंबर आहे, आम्हाला पण खूप सपोर्ट करत असते, आमच्या ग्रुप ॲक्टिव्हिटीजला प्रमोट करत असते. आणि तिचा हा जो स्टुडिओ आहे तिथं आपण बघू शकतो की तिथं ज्वेलरी पण तिने ठेवलेली आहे. ती ब्रायडल मेकअप खूप छान करते आणि आम्ही स्वतः तिचा एक्सपिरियन्स घेतलेला आहे मेकअपचा, खूप छान आम्हाला एक्सपिरियन्स आलेला आहे आणि असंच तिचं काम पुढे चालत राहो, त्याच्यासाठी आमच्या वाव ग्रुपकडनं खूप शुभेच्छा. All the best Sananda, congratulations.
सानंदाज मेकओव्हर आणि अकॅडमी केवळ विद्यार्थ्यांना मेकअप आर्टिस्ट म्हणून व्यावसायिक करिअर घडवण्याचं मार्गदर्शन करत नाही, तर प्रत्येक नववधूचा ब्रायडल मेकअप करून तिचा दिवस अविस्मरणीय बनवते.
Hi, my name is Janvi Chetan Bhamre. मी सनंदास मॅमच्या डिप्लोमा बेसिसची स्टुडंट आहे. माझे 15 डेज कवर झाले आहे, 15 डेज बाकी आहे. पण 15 डेजमध्ये मॅमनी आम्हाला इतकं छान शिकवलं का आम्हाला बिझनेस कसा करायचा आणि त्यावरून मला 15 डेजच्या बेसमध्ये 4 डेजमध्येच मला मेकअपची ऑर्डर, फर्स्ट ऑर्डर भेटाली आणि त्यानंतर मला डिसेंबरमध्ये सुद्धा ऑर्डर माझी बुक झाली आहे. आणि गणपतीमध्ये मी खूप छान HD makeup केले, जसे मॅमची टेक्निक आहे त्या प्रकारे. आणि मॅमनी आम्हाला स्टोरी कशी टाकायची इंस्टावर, रील्स कसे बनवायचे, म्हणजे तो लोकांशी कसे अटॅच व्हायचं बिझनेससाठी आणि कसं आम्हाला त्यांच्याशी बोलायचं, कस्टमर आल्यानंतर आम्ही कसं त्यांच्याशी त्यांच्या मेकअपबद्दल आम्हाला टिप्स द्यायची आहे, त्यांच्या स्किनबद्दल आम्हाला टिप्स द्यायची आहे, हे मॅम खूप सुंदर शिकवता आम्हाला. आणि शिकवता म्हणजे एंटरटेनमेंट पण होतं, असं नाही का इथं सिरियसलीच मेकअपचं क्लास चालतं, त्याच्यामध्ये आमचं एंटरटेनमेंट बी मॅम खूप छान करतात, जोक्स करतात.
Hello, my name is Tejaswini Prathamesh Thakur. आम्ही शनंदा मॅमच्या मागच्या बॅचचे स्टुडंट आहोत आणि मी त्याची विनर आहे. आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी शिकवलं. आम्हाला त्यांनी स्किन टोन मॅच करून मेकअप कसा करायचा ते सुद्धा शिकवलं. हेअरस्टायलिंगसुद्धा खूप छान शिकवली, साडी ड्रॅपिंग आणि अनुभवसुद्धा आमचा खूप छान आहे. Too good Shananda ma'am.
आम्हाला तिथे ग्लास मेकअप, त्यानंतर वॉटरप्रूफ makeup, drag proof makeup अशा वेगवेगळ्या प्रकारचे मेकअप शिकायला मिळाले. आमची मेकअप आर्टिस्ट म्हणजे मी जो कोर्स केला त्याची मॅडमांनी कॉम्पिटिशन घेतली होती, त्याच्यात माझा फर्स्ट नंबर आला होता.
मैं सानंदाज एकेडमी से बात कर रही हूँ. जब भी मैंने मैम से बात की, पहले तो मैंने कॉल किया था, फेसबुक पे मैंने मैम का पोर्टफोलियो देखा था, तो उसके बाद मैंने जब मैम को कॉल किया तब मुझे बहुत सारे डाउट्स थे. जब मैंने एकेडमी ज्वाइन की तब मैम ने सारे डाउट्स क्लियर कर दिए. पहले तो मुझे ब्रश पकड़ना भी नहीं आता था, बहुत बार मेरी गलतियां भी हुई, लेकिन मैम ने हमेशा सपोर्ट करके मुझे समझाया और हर गलती पे मुझे बताया कि क्या करना है और कहाँ से, मतलब इतना अच्छे से उन्होंने मुझे प्रोडक्ट नॉलेज, मेकअप, इन सब बारे में बताया. और मैं मेनली मुझे ये बात मैम की बहुत अच्छी लगी कि उन्होंने डीप नॉलेज दिया, थेरी नॉलेज भी डीप था.
त्यामुळे लग्न सोहळा असो किंवा एखादा तुमचा खास दिवस, तुमच्यासाठी मिळेल परफेक्ट ब्रायडल लुक. बुकिंग सुरू आहेत, त्यासाठी आजच संपर्क साधा 9545220992 या क्रमांकावर. दीपक पगारे, nashik news, Nashik.